नमस्कार मित्रांनो, मी आज आलेला अंकुर हायटेक नर्सरी लातूर. मी आज भेटणार आहे धनंजय राऊत सरांना, आमचे जिवलग मित्र. लातूरमध्ये एक नंबरला बारा वर्षापासून आज सरांची नर्सरी आहे. शून्यातून विश्व निर्माण केले सरांनी, पण संघर्षातून आज महाराष्ट्रामध्ये काम आहे सरांचं. नमस्कार सर, खंडू रॉयल यूट्यूब चॅनलतर्फे तुमचं स्वागत आणि तुम्हाला शुभेच्छा माझ्याकडून.
नमस्कार नमस्कार. धन्यवाद धन्यवाद.
आपला सर नर्सरी क्षेत्रामध्ये कधी किती वर्षापासून संघर्ष आहे आपला?
बारा वर्ष झालं आपण नर्सरीच्या मध्ये आहे. इथली जी शाखा आहे ही साधारणतः एक चार वर्षापासून करतोय. बाकी मेन जी आहे पाखरसांगवीची शाखा, तिला जवळपास बारा वर्ष झालं, बारा वर्षापासून आहे.
आम्ही गार्डन मेंटेनन्सच्या माध्यमातून तुमचा आमचा परिचय झालेला आहे. आज आपण पाहणारे सगळे झाडं वगैरे पाहत आहेत, शोचे झाड आहेत आणि झाडं लावल्यानंतर एक निसर्गाचं वातावरण निर्माण होते. पण प्रत्येकाने घरामध्ये झाडं लावा, पण गार्डन डेव्हलप करा, एक निसर्गाचं वातावरण निर्माण होते. पण इथं सगळे शोचे झाडं आहेत, इकडे झाड आहेत पुन्हा दोन, आणि याच्यानंतर इकडं ह्यांनी स्वतः स्वतः इथं झाडं बनवलेले आहेत, बाहेरून काय घेत नाही, ती स्वतःची नर्सरी आहे त्यांनी आणि स्वतःच इथं बनवतात. पण शोचे झाड आहेत, वे मनी प्लांट आहे, नंतर वॉटर पाम आहे, नारळाचे झाडं सुद्धा आहेत आणि आंब्याचे आहेत, चक्कू आहे आणि लिंबाचे आहेत, बरेच प्रकारचे झाड आहेत नर्सरीमध्ये. आज मी बरेच दिवसापासून नर्सरीला यायचं होतं, ते आज भेट देत आहे. आणि शोचे बरेच झाड आहेत. नंतर इकडं नारळाचे झाड आहेत, नंतर आंब्याचे आहेत, तर कधी कढीपत्ता आहे आणि सर्व ही शोचे झाड आहेत. त्याच्यानंतर इकडं बी शोचे झाड आहेत, पण आंब्याची झाडं आहेत, चक्कूची झाडं आहेत, लिंबू आहेत, कढीपत्ता आहे ना सीताफळ आहे, सर्व फळांची झाडं आहेत. पण खंडू रॉयल तर्फे लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अवश्य भेट द्या. पत्ता आहे बार्शी रोड पाच नंबर चौक, भक्ती मंगल कार्याच्या एकदम समोर, अंकुर हायटेक नर्सरी. अवश्य भेट द्या. धन्यवाद खंडू रॉयल तर्फे. नमस्कार मित्रांनो, आज मी आलेला आहे हायटेक अंकुर. घरामध्ये लावण्यासाठी कुंड्या सुद्धा आहेत तिथं समोर. नंतर तुळस तुळशीसाठी आहे. सगळं ही शोचे कुंड्या वगैरे आहेत, प्रकार बरेच प्रकारचे कुंड्या वगैरे आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे हाय अंकुर हायटेक नर्सरी लातूरमध्ये भेट देण्यासाठी आलेला आहे. धनंजय राऊत सरांची नर्सरी आहे. तर शोचे झाड आहेत, फुलांचे झाड आहेत, पण नारळाचे झाड झाड आहेत, सर्व फळांचे झाड आहेत. अवश्य भेट द्या. भक्ती मंगल कार्यालयाच्या समोर, अं, पाच नंबर बार्शी रोड, लातूर. अवश्य भेट द्या. खंडू रॉयल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.